सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्पेशल रिपोर्ट, राजकीय घडामोडी. खास करून सुरुवात करूयात. pankaja munde भाजपला रामराम करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली आणि नुकतीच त्यांनी आपल्या समर्थकांना उद्देशून एक भावनिक फेसबुक पोस्ट केली आहे. त्यानंतर या चर्चेला उधाण आलंय. पंकजा मुंडेंचं ठरलंय तरी काय? pankaja munde शिवसेनेच्या वाटेवर, ट्विटर हँडलवरून भाजप कायम. राज्यातील सत्ता संघर्षात तोंड पोळलेल्या भाजपला आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजप नेत्या pankaja munde पक्षात अस्वस्थ असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीनंतर pankaja munde यांनी स्वतःला राजकीय चर्चेपासून अलिप्त ठेवलं होतं. मात्र आता गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीला त्या आपल्या समर्थकांशी संवाद साधणार आहेत. त्याविषयी त्यांनी फेसबुकवरून एक भावनिक पोस्ट लिहिली आहे.
बारा डिसेंबर लोकनेते मुंडे साहेबांचा हा जन्मदिवस. त्या दिवशी बोलेन तुमच्याशी मनसोक्त. जसं तुम्हाला माझ्याशी बोलावंसं वाटतं, बघावं वाटतं, तसं मलाही तुम्हाला बोलावं वाटतं. मी महाराष्ट्राच्या लोकांविषयी बोलतीये. तुमच्याशी संवाद ही उत्सुकता माझ्या मनात आहे. नाहीतर कोणाशी बोलणार आहे मी? तुमच्याशिवाय माझं कोण आहे? बारा डिसेंबरला आपल्या गोपीनाथ गडावर भेटू. येणार ना मग तुम्ही सर्व? मावळे येतील हे नक्की.
या फेसबुक पोस्ट पाठोपाठ आता त्यांच्या ट्विटर हँडलवरून भाजप नेत्या हा उल्लेखही गायब झाला. तसंच फेसबुक पोस्टमध्ये मावळे असा उल्लेख केल्यामुळं त्या सेनेत जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
आपण जो उल्लेख करताय pankaja munde यांचा, त्याचा बारा डिसेंबरलाच कळेल तुम्हाला. पण महाराष्ट्रातले अनेक प्रमुख लोक ते शिवसेनेच्या वाटेवर आहेत.
ही चर्चा सुरू झाल्यानंतर त्याचं खंडन करण्यासाठी भाजपनं राज्यातील बड्या नेत्यांची फौज मैदानात उतरवली. भाजप प्रदेशाध्यक्षांनी खास पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या अफवा असल्याचं स्पष्टीकरण दिलं.
पंकजाताई मुंडे या भारतीय जनता पार्टी व्यतिरिक्त अन्य काही विचार करतील अशा प्रकारच्या बातम्या सुरू आहेत. पण अशा प्रकारच्या कुठल्याही कल्पना, कुठल्याही प्रकारच्या अफवा, कुठल्याही प्रकारच्या बातम्या यांना कुठलाच अर्थ नाही.
पंकजाताईंचं ठाकरे कुटुंबियाशी जवळीक आहे, पण याचा अर्थ पंकजाताई काही भाजप सोडून सेनेत जातील असं सुतराम होऊ शकत नाही. पंकजाताईंच्या निष्ठेवर भारतीय जनता पार्टीचा पूर्ण विश्वास आहे.
खरं तर कधी काळी महाराष्ट्र महाजन मुंडे या जोडीनं भाजपमध्ये एक हाती सत्ता मिळवली जात होती. मात्र प्रमोद महाजन यांच्या निधनानंतर गोपीनाथ मुंडे यांच्या वर्चस्वाला हादरे बसायला सुरुवात झाली. पक्षात एकाकी पडलेल्या गोपीनाथ मुंडे यांची भाजपमध्ये कोंडी झाली होती आणि त्यामुळेच एकदा नव्हे तर दोन वेळा त्यांनी बंडाचा झेंडा फडकवला होता. एक वेळा तर ते काँग्रेसच्या दारात जाऊन परत फिरल्याची चर्चा त्याकाळी रंगली होती. आता तशीच चर्चा pankaja munde यांच्याविषयी सुरू झाली आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून मुंडे ठाकरे कुटुंबाचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. pankaja munde यांनी उद्धव ठाकरेंना आपला भाऊ मानलाय. त्यामुळेच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत सेना भाजप युती तुटली असतानाही शिवसेनेनं पंकजा यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता. तसंच प्रीतम मुंडे यांच्या लोकसभा निवडणुकीतही बीड जिल्ह्यातील शिवसैनिकांनी त्यांना मदत केली होती. पक्षांतर्गत कुरघोडीमुळेच परळी विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाल्याचा त्यांच्या समर्थकांचा आरोप आहे. हीच ती वेळ, हाच तो क्षण असं कॅम्पेन त्यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावरती सुरू करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर येत्या बारा डिसेंबरला pankaja munde कोणती भूमिका घेणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. उदय जाधवसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik. Pankaja Munde या कधीही भाजप सोडण्याचा विचार करू शकत नाहीत. त्यांचे वडील गोपीनाथ मुंडे यांनी भाजप वाढवल्याचं भान त्यांना आहे असं प्रकाश महाजन यांनी सांगितलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
pankaja munde यांच्या पाठीशी खंबीरपणे त्यांच्या अडचणीच्या वेळी, त्यांच्या सुखदुःखाच्या वेळी उभे असणारे त्यांचे मामा प्रकाश महाजन माझ्यासोबत आहेत, कारण पंकजा मुंडेंना ते अगदी लहानपणापासून ओळखतात. मामा, तुम्ही ती फेसबुकची पोस्ट वाचली का?
या सगळ्या गोष्टीचा अर्थ कसा आहे की आता पुढची पाच वर्ष आपण कसं वागायचं, आपण आता विरोधी पक्षात आहोत, आपण कोणत्या प्रकारे आंदोलन केली पाहिजेत, काय जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत, आपल्या कार्यकर्त्यांना कसं सांभाळलं पाहिजे, या संदर्भातच ती पोस्ट आहे. त्याच्यातून फार काही वेगळा राजकीय अर्थ निघतो असं माहीत नाही. त्यातून प्रसारमाध्यमं काय वेगळा अर्थ काढतात किंवा त्यांना काय अर्थ दिसतो हे मला कधीच कळालं नाही. त्याच्यामुळं तिच्या फेसबुकवर भाजपचं चिन्ह नाही म्हणजे ती काही भाजपचं प्रश्न वेगळा विचार करते असा अर्थ काढण्याचं काहीच कारण नाही. परवा मला वाटतं मध्य प्रदेशमध्ये ज्योतिराजे शिंदेच्या ह्याच्यावर सुद्धा काँग्रेसचं चिन्ह नाही, कारण ज्योतिराजे खासदार राज्यसभेचे नाहीत, लोकसभेचे नाहीत, त्याच्यामुळे ते काही त्यांनी लिहिलं नाही. तो काही फार असा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यातून काही वेगळा अर्थ काढावा असं काही नाही आहे त्याच्यात.
मामा, त्याच्यामध्ये एक शब्द त्यांनी वापरलेला आहे जो शिवसेना नेहमी वापरत असते, मावळे. आपल्या कार्यकर्त्यांना ते मावळे म्हणतात. तर अशी चर्चा सुरू आहे की मग आता ते शिवसेनेच्या वाटेवर आहे.
मा <laughs> मावळा या शब्दाचा कॉपीराईट काही तसं शिवसेनेकडे नाही. महाराष्ट्रातला प्रत्येकजण मावळा, मावळा म्हणजे जो आपल्याशी एकनिष्ठ, आपल्या सुखदुःखात असणारी व्यक्ती म्हणजे मावळा. मावळ्याचा अर्थ तोच आहे जो शिवाजी महाराजांच्या अगदी प्रतिकूल परिस्थितीत सोबत राहिले म्हणून ते मावळे.
काय मानसिकता आहे त्यांची आता, त्यांची हार झाली?
हे पहा, निवडणुकीच्या निकालानंतर माझी तिची भेट नाही.
मला वाटतं निकाल लागल्यानंतर काही काळ वेळातच ती प्रसारमाध्यमाला समोर जाऊन तिने पराभवाची सर्वस्व जबाबदारी आपली घेतलेली आहे आणि गोपीनाथराव मुंडेंची मुलगी असल्यामुळे ती हे पराभव पचवून पुन्हा जोमाने कामाला लागेल. तिच्या मनात असा काही दुसरा विचार असावा असं मला तर वाटत नाही, कारण शेवटी या पक्षातच ती लहानाची मोठी झाली, या पक्षातच तिच्या वडिलाची कारकीर्द घडली. हे पक्ष नाही, ते घर आहे. आपलं घर सोडून जाण्याचं काहीच कारण नाही आहे.
निश्चितच आपण बघितलं की ब-, चंद्रकांतदादा पाटील यांनीही पत्रकार परिषद घे-, घेऊन सांगितलं की pankaja munde भाजप सोडून जाण्याचा विचार करणार नाही. त्यांचे अगदी, अ, घरचेच मामासुद्धा असा विश्वास, अ, ब-, बोलून दाखवतात की pankaja munde असं काही, अ, करणार नाहीत. मात्र येत्या बारा तारखेला नेमकं काय बोलणार आहेत हा सस्पेन्स बारा तारखेपर्यंत राहीलच. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज एटीन लोकमत, औरंगाबाद.